नमस्कार, रॉयल कारभारीण या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे 9 भाग आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग 10. विशाल संध्यावर खूप रागवला आणि तिच्याकडे पाठ करून झोपला. संध्या विशालला खूप मनवत होती, पण विशाल तिच्यावरती नाराज होता. सकाळपासून त्याला एक आशा होती, रात्री संध्या तो ड्रेस त्याला घालून दाखवेल. संध्या त्याला पाठीमागून मिठी मारायला लागली आणि स्वतःकडे वळवायला लागली, तरी विशाल नाही म्हणजे नाही हलला. संध्या रडायला लागली तर म्हणाली, आता मी ड्रेस घालते आणि मला जर नाही ना बघितलं तर बघा मग. संध्याने डोळे पुसले आणि तिथून उठून तो ड्रेस घालायला गेली. तो ड्रेस घालताना तिची तिलाच लाज वाटली, पण काय करणार, विशालची इच्छा होती की तिने तो ड्रेस घालावा. संध्याचा ड्रेस घालून झाला आणि तिने डीम लाईट लावली. विशालला म्हणाली, माझ्याकडे बघा ना, मी तो ड्रेस घातला आहे. तरी विशाल तिच्याकडे पाहतच नव्हता. संध्या त्याला म्हणाली, तुम्हाला माझी शपथ आहे, बघा ना माझ्याकडे. संध्याने त्याला शपथ घातली म्हणून विशालने हळूच तिच्याकडे पाहिलं तर काय, मेनका उर्वशी पण तिच्यासमोर फिक्या पडतील इतकी त्याची बायको त्याला सुंदर दिसत होती. असं वाटत होतं की आत्ता जाऊन तिला मिठीत घ्यावं, पण उगाच नखरा दाखवत होता तिला. संध्या त्याला म्हणाली, बोला ना काहीतरी, कसा दिसतोय ड्रेस माझ्यावर? संध्या पूर्ण पॅक झाली होती, तिने वरचा पण लेअर घातला होता त्याच्यामुळे. संध्या त्याला म्हणाली, बोला लवकर, आणि काहीच करायचं नसेल ना तर काढून येते ड्रेस. मस्त असा बेधुंद करणारा गार वारा खिडकीतनं येत होता आणि संध्याला खूप गार लागत होतं. संध्या 2 मिनिटं अशीच उभी राहिली. त्याला म्हणाली, मी बदलते ड्रेस. संध्या ड्रेस बदलायला जाणार इतक्यात विशालने तिला पटकन तसंच मिठीत घेतलं आणि मागूनच तिला घट्ट मिठी मारली. तिच्या मानेवरती भरपूर किस केले. भरपूर किस करायला लागला. त्यांनी तिच्या वरच्या गाऊनची नॉट सोडली आणि मागूनच तिच्या उभार छातीला त्याच्या हाताने प्रेस करायला लागला. नुसता रगडत होता. संध्याने न राहून मागे वळून पाहिलं आणि त्याच्याकडे पाहताच तो तिच्याकडे बघून हसायला लागला. संध्या त्याला म्हणाली, ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं ही तुमची सवय आहे वाटतं. विशाल संध्याला म्हणाला, अजिबात नाही. मी सकाळपासून किती वाट पाहतोय या क्षणाची आणि तू आता आडेवेडे घेत होतीस. मी किती व्याकुळ झालो होतो तुला या ड्रेसमध्ये पाहण्यासाठी, माहीत आहे का तुला? विशालने तिच्या कपाळावर किस केला आणि संध्याला म्हणाला, कसली हॉट दिसत आहे संध्या, माहीत आहे का तुला? तुला एकदम माझी चंद्रमुखीच दिसत आहेस. <laughs> असं वाटतं तुला मिठीतून सोडूच नये. संध्याने तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले आणि त्याला म्हणाली, मला हा ड्रेस घालताना खूप लाज वाटत होती आणि आता तुम्ही मला पाहाल तर माझं काय होईल माझं मलाच माहीत नाही. विशाल तिला म्हणाला, आता काय लाजायचं, सगळं झालंय की पाहून. तिला कमरेत हळूहळू गुदगुल्या करत म्हणाला, तू माझं पाहिलं आहेस, मी तुझं पाहिलं आहे, मग काय लाजायचं? विशाल हळूहळू तिचा वरचा गाऊन काढत म्हणाला. आतमध्ये फक्त शॉर्ट शिवलेस ड्रेस होता. संध्याला आता खूप लाज वाटायला लागली. संध्या तिचा तो ड्रेस पायापर्यंत ओढून घेत होती. विशालने तसंच राहून तिचा एक पाय हातामध्ये घेऊन गुडघ्यामध्ये दुमडला. तिला तिच्या केसांना हळूच धरून त्याने तिला मागे घेतलं आणि तिच्या मानेवरती किस करायला लागला. संध्या खूप म्हणजे खूप उतावीळ झाली. ती पण विशालला पॅशनेटली किस करू लागली. विशालने तिचा दुसरा पण लेअर काढला. संध्याला आता कुठे लपायला सुद्धा जागा नव्हती. संध्याने त्यालाच मिठी मारली आणि तिची हॉट सेक्सी फिगर पाहून विशाल आता होशमध्येच नव्हता. त्याने तिला तसंच उचललं आणि बेडवरती नेऊन ठेवलं. भरपूर रोमॅन्स तिच्यासोबत केला आणि नंतर दोघे पण खूप व्याकुळ झाले. संध्याने त्याला तिच्यामध्ये यायचा इशारा केला आणि विशालने संध्यावर प्रणयाचा पाऊस पाडला. जोरदार बरसात संध्यावर त्याने केली आणि दोघे पण तृप्त झाले. दो जिस्म एक जान झाले. संध्या त्याच्या मिठीत गेली आणि विशाल तिला मिठीत घेऊन झोपला. दोघांना पण सकाळीच जाग आली. संध्याने उठून पाहिलं तर दोघे पण निर्वस्त्र होते. संध्याने तिच्या चेहऱ्यावरती लाजून हात ठेवला आणि विशालला पण संध्या त्याच्या मिठीतून हलली तशी जाग आली. विशालने पटकन तिला मागे ओढलं आणि तिला मिठीत घेतलं. संध्याला अचानक खूप हसायला आलं. विशाल तिला म्हणाला, काय गं, काय झालं, का हसतीयस? त्याच्या भारदस्त छातीवरती तिच्या नखांचे ओरखडे पाहत त्याच्यावरती प्रेमाने हात फिरवत संध्या विशालला म्हणाली, अहो माझी नखं किती लागली आहेत हो तुम्हाला. विशाल तिला म्हणाला, संध्या आपण दोघे पण काल नशेमध्ये होतो, आता ती नशा उतरली आहे. मी तुझी आणि तू माझी, दोघांनी पण एकमेकांची नशा केली होती ना, त्याच्यामुळे कळलंच नाही. आणि संध्याने त्याच्या छातीवरती एक किस केला. त्याला म्हणाली, मला माझ्या अल्लडपणाचं खूप हसायला येते आत्ता. विशाल तिला म्हणाला, कसला ग? मी घरातल्या सगळ्यांना घेऊन हनीमूनला निघाले होते. विशाल तिला म्हणाला, आता कळलं ना तुला काय असतं, कसं असतं? आणि तरी घरातल्यांना घ्यायला काही हरकत नव्हती ग. आपल्या दोघांचा पण लाईव्ह शो त्यांना पाहायला मिळाला असता. संध्याने त्याला एक फटका मारला आणि म्हणाली, शांत बसा निर्लज्ज कुठले. संध्या विशालला म्हणाली, उठा माझे कपडे द्या. विशाल संध्याला म्हणाला, अगं घे की, इथेच तर आहेत आजूबाजूला. संध्या चादर तिच्या छातीच्या वर घेत म्हणाली, तुम्ही जागे नव्हतात ना तेव्हा घेतले असते, पण आता तुमच्यासमोर उठायला मला लाज वाटते. जा ना, द्या ना माझे कपडे. विशाल तिला म्हणाला, बघू बरं आतमध्ये काय घातलं नाहीयेस का तू? असं म्हणून तिची चादर ओढून आतमध्ये पाहायला लागला आणि ती परत त्याला म्हणायला लागली, आता बघा बरं का, जा मला द्या पहिले माझे कपडे. आणि विशाल म्हणाला, बरं बाई देतो, धर. संध्याने पटकन तिचे कपडे घातले आणि घालून डायरेक्ट बाथरूममध्येच गेली आणि आंघोळ करून पटकन बाहेर आली. साडी नेसायला लागली. विशाल तिला म्हणाला, साडी कशाला नेसतेस, ड्रेस घाल की. संध्या म्हणाली, नको, आज घरी जायचं आहे ना, साडी नेसूनच आले होते ना येताना, मग साडी नेसूनच जाईल. विशाल तिला म्हणाला, कशाला, ड्रेस घाल गप्प.
म्हणजे तुला मला नीट मिठी मारून बसता येईल. संध्या त्याला म्हणाली, अहो घरी गेल्यावरती घालेन ना परवानगी घेऊन. विशाल तिला म्हणाला, त्यात काय परवानगी घ्यायची? माझी परवानगी आहे ना तुला, मग बास. मी ड्रेस घाल म्हणतोय ना तर ड्रेस घालायचा. मला जर साडी नेसलेली दिसली तर मग तुला साडी नेसूनच देणार नाही. आणि तू ड्रेस घातल्याशिवाय आपण बाहेर पडायचं नाही. संध्याने आता डोक्यावरतीच हात मारून घेतला. म्हणाली, काय करू या माणसाचं मी? विशाल आंघोळीला जाताना तिला म्हणाला, काही करू नकोस, ड्रेस घाल एवढंच कर. आणि तिला हळूच डोळा मारला. आणि आंघोळीला गेला. संध्या मनातच म्हणाली, आता जर ड्रेस घातला नाही ना तर खरंच निघणार नाहीत हे. संध्याने ड्रेस घातला तोपर्यंत विशाल पटकन आंघोळ करून आला. विशाल तिला म्हणाला, संध्या आपण नाश्ता करूयात आणि तसंच घरी जाऊयात. संध्याने त्या दोघांचे पण कपडे बॅगमध्ये भरले. विशाल आणि संध्या दोघे पण निघाले. विशालने निखिलला कॉल केला आणि निखिलला म्हणाला, चल निखिल निघतो आम्ही. निखिल घरीच होता अजून. तो म्हणाला, अरे चाललास पण होय? विशाल म्हणाला, हो निघतो आता. नंतर खूप उशीर होईल आणि ऊन पण वाढेल. टू व्हीलरवर ऊन जास्त लागेल, त्याच्यामुळे निघतो आता. भेटू परत कधीतरी. तू ये वहिनींना घेऊन घरी. विशाल निखिलला म्हणाला. निखिल म्हणाला, ठीक आहे, आलो की भेटूच की. आणि तू पण अधनमधनं येत जा. विशाल म्हणाला, हो येईल. आणि त्याने त्याचा निरोप घेतला. विशाल संध्याला घेऊन हॉटेलमध्ये गेला. नवीन लग्न झाल्यामुळे संध्यावर ते तेज चढलं होतं. हातामध्ये हिरव्या बांगड्या, गळ्यात लाँग असं मंगळसूत्र आणि भांगामध्ये कुंकू. तिचं रूप अगदी खुलून दिसत होतं. विशाल तिला म्हणाला, बायको सगळ्यांच्या नजरा तुझ्यावरती आहेत बरं का, जरा लवकर आवर, नाहीतर माझ्या बायकोला नजर लागेल आणि मग मलाच ती उतरवावी लागेल. संध्या म्हणाली, हो का? दोघांनी पण पोटभर इडली सांबार खाल्ला. संध्याला इडली सांबार खूप आवडत होता. मग तिने विशालला इडली सांबारच घ्यायला सांगितला आणि दोघेही पोटभर नाश्ता करून त्यांच्या परतीच्या प्रवासाला निघाले.
संध्या विशालला एकदम मिठी मारून बसली होती. थोडं जरी अंतर दोघांमध्ये पडलं तरी विशाल लगेच ब्रेक मारायचा आणि संध्या त्याच्या अंगावर जाऊन पडायची. विशालने त्याच्यासाठी गॉगल घेतला होता. काय दिसत होता विशाल, एकदम हँडसम, रुबाबदार दिसत होता. संध्या त्याला म्हणाली, अहो गॉगल लावला ना की तुम्ही किती भारी दिसता हो, एकदम पिक्चरमधल्या हिरोसारखे. विशाल संध्याला म्हणाला, खरं का काय? संध्या म्हणाली, हो अगदी खरं, तुम्ही दिसताच भारी. विशाल संध्याला म्हणाला, माझी हिरोईन पण एकदम छान दिसते हा. विशाल तिच्यावरती फिदा आहे. I love you Sandhya. Vishal संध्याचा हात त्याच्या कमरेवर ना पोटावर घेत म्हणाला. संध्या पण हळूच त्याच्या कानात म्हणाली, I love you Vishal. दोघांचा पण छान प्रवास झाला आणि दोघे त्यांच्या घरी आले. आप्पा विशालला म्हणाले, कसा झाला प्रवास दोघांचा पण? विशाल म्हणाला, खूप छान झाला आणि तुमच्या सगळ्यांसाठी संध्याने अगदी आठवणीने स्ट्रॉबेरी घेतली आहे बरं का, आणि बरंच काय काय खरेदी केलं आहे ते तुमच्यासाठी तिने. आप्पा म्हणाले, अरे वा. आई म्हणाली, मस्त, जा दोघे पण फ्रेश व्हा, प्रवासाने दमला असाल ना. विशाल त्याच्या रूममध्ये निघून गेला. वहिनी संध्याला म्हणाल्या, संध्या ड्रेस खूप छान आहे ग तुझा, खूप छान दिसतोय तुला, कधी घेतलास ग? संध्या म्हणाली, वहिनी अहो यांनी घेतलेत दोन ड्रेस जाताना. वहिनी म्हणाल्या, अरे वा, भाऊजींची चॉईस छान आहे. संध्या पण बेडरूममध्ये गेली. विशाल नुकताच फ्रेश होऊन बाहेर आला होता आणि संध्या त्यांच्या दोघांच्या बॅगमधलं सामान बाहेर काढत होती. आणि विशाल तिला म्हणाला, संध्या तो ड्रेस जपून ठेव बरं का, आपल्याला लागेल अधूनमधून, असं संध्याकडे डोळा मारत विशाल म्हणाला. संध्या त्याला म्हणाली, हो ठेवते हा, ते कसं लक्षात राहिलं? विशालने तिला मिठीत घेतलं. संध्या एकदम डचकली आणि म्हणाली, तुम्हाला काय कळतं का नाही हो, दार उघडं आहे, येईल पटकन कोणतरी. विशाल संध्याला म्हणाला, येऊ दे की.
मग आलं तर आलं. संध्या पटकन त्याच्यापासून बाजूला गेली आणि म्हणाली, एक नंबरचे निर्लज्ज सदासुखी आहात तुम्ही. आणि लगेच बाथरूममध्ये गेली हातपाय धुवायला. विशाल तिला म्हणाला, संध्या थोडंसं जेवून घेऊयात आपण दोघं पण. संध्या म्हणाली, मला नको, तुम्ही जेवा. विशाल तिला म्हणाला, तुला काय झालंय न जेवायला, गप्प जेवायला चल. संध्या म्हणाली, अहो मला भूक नाही, तुम्ही जेवा ना, मी पाहिजे तर बसते तुमच्या शेजारी फक्त. विशाल तिला ओरडत म्हणाला, चालणार नाही, थोडंसं खायचं, समजलं? संध्या म्हणाली, बरं खाते, पण एकदम थोडंच खाणार. विशाल म्हणाला, हो ठीक आहे, पण जेवायचं, उपाशी राहायचं नाही. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.